नमस्कार, मी Vaidya Suvarna Borude, Divyasparsha Ayurved रुग्णालय व संशोधन केंद्र यांच्या वतीने स्त्रियांमधील पाळीच्या तक्रारी हा विषय घेऊन आपल्यासमोर बोलत आहे. पाळी नियमित असणे हे स्त्रियांमध्ये हार्मोन्सचे संतुलन असल्याचे द्योतक आहे. हार्मोनल बॅलन्स हा शब्द आपल्याला सध्या जास्त परिचयाचा वाटतो. आयुर्वेदाप्रमाणे रसधातू सारवान असणे व त्याचा उपधातू रज व स्तन्य हे उत्कृष्ट प्रतीचा असणे, त्यापासून तयार होणारा पुढचा रक्तधातू हा उत्तम प्रतीचा असणे असे समजावे. म्हणजे काय, तर स्त्रियांमध्ये पाळी वेळेवर येणे, व्यवस्थित व कोणताही त्रास न होता येणे म्हणजे रक्तधातू आणि रसधातू सारवान असल्याचे द्योतक आहे. पण तिथे जर थोडे असंतुलन झाले तर पाळी तर बिघडतेच, पण स्त्रियांमध्ये नैराश्य, वजन वाढणे, चेहऱ्यावरती अतिरिक्त लव, मुरुम, पुटकुळ्या येणे, पाळीच्या दरम्यान अंग जड पडणे, विशेषतः स्तनांमध्ये जडपणा जाणवणे इत्यादी तक्रारी जाणवतात. याशिवाय गर्भ राहणे, गर्भाशयात गर्भाची व्यवस्थित वाढ होणे, 9 महिने पूर्ण होऊन प्राकृत प्रसव होणे, जन्मानंतर बाळाला व्यवस्थित दूध देऊ शकणे, या सर्व गोष्टी सुरळीत होण्यासाठी हार्मोन्सचे संतुलन असणे महत्त्वाचे आहे. पाळीच्या दरम्यान आवश्यक असलेली विश्रांती व योग्य ती काळजी न घेतली गेल्यामुळे, तसेच आपल्या सोयीपरत्वे पाळी लांबवण्यासाठी किंवा लवकर येण्यासाठी हार्मोन्सच्या गोळ्या घेणे हे केल्यामुळे व आहारातील चुकीच्या सवयींमुळे हार्मोन्सचे असंतुलन होते. त्यामुळे पुढील तक्रारी जाणवू लागतात. पाळी उशिरा येणे. पाळी उशिरा येणे व कमी प्रमाणात रक्तस्राव होणे याला आयुर्वेदात रजक्षय म्हटलेले आहे. याचे कारण बहुधा आहारातील सकस अन्नाचा अभाव व रक्ताची कमतरता हे असू शकते. तसेच दीर्घकाळाच्या आजारपणानंतरही हे होऊ शकते. शरीरात वातदोषाचे असंतुलन झाल्याने रजक्षय होतो. रजाची निर्मिती ज्याच्यापासून होते तो रसधातू काही कारणांनी, विशेषतः अतिचिंता इत्यादी कारणांमुळे कमी झाल्यास रजक्षय संभवतो. असा रजक्षय होताना स्त्रियांना पाळीमध्ये वेदना होतात व गाठीही पडतात. हा रजक्षय फार काळ टिकला तर स्त्रीचे वजन नितंब आणि कंबर या ठिकाणी वाढते, तसेच केस गळायला सुरुवात होते, अंगात उष्णता वाढते. सामान्यतः स्त्रियांना फक्त वाढणारे वजन आणि गळणारे केस यांचीच चिंता वाटते. प्रत्यक्षात मात्र रजक्षयावर योग्य उपचार घेतले की या सर्व तक्रारी आपोआप दूर व्हायला मदत होते. रजक्षयाच्या उलट म्हणजे अत्यार्तव, अधिक प्रमाणात व जास्त दिवस अंगावरून जाणे. बहुधा स्त्रियांची अशी समजूत असते की जास्त दिवस झालेल्या स्रावामुळे शरीरातील अशुद्धी दूर व्हायला मदत होते. मात्र जास्त दिवस स्राव झाल्यामुळे शरीराची ताकद कमी होते, रक्तक्षय झाल्यामुळे शरीरात दुर्बलता येते, चक्कर येणे इत्यादी तक्रारी जाणवतात, चिडचिड, मानसिक अशांतता ही लक्षणे जाणवू लागतात आणि स्त्री विशेषतः गर्भाशय अशक्त झाल्यामुळे गर्भधारणेची क्षमता कमी होते.
यावर कारणानुरूप चिकित्सा करावी लागते. त्यामध्ये प्रथमतः होत असलेला रक्तस्राव थांबवणे, झालेला रक्तक्षय भरून काढणे, गर्भाशयाची शुद्धी होऊन गर्भाशयाची ताकद वाढवणे व हार्मोन्सचे संतुलन प्रस्थापित करणे यावर विचार करावा लागतो. शरीरातील पित्त आणि वातदोष यांचे संतुलन झाल्यामुळे अत्यार्तव संभवतो. त्यामुळे आहारात अतिमसालेदार पदार्थ, आंबट, दही, चिंच इत्यादी पदार्थ टाळावे. अंगावरून चिकट जाणे, पांढरे पाणी जाणे हे फक्त पाळीच्या आधी 2-3 दिवस व ओव्ह्युलेशनच्या 2 दिवसांमध्ये नैसर्गिक समजावे. इतर वेळेला होणारा थोडा जरी स्राव असेल तर तो योग्य नव्हे, कारण त्यामुळे कंबर दुखणे, पाय दुखणे, थकवा जाणवणे या तक्रारी सुरू होतात व गर्भाशयात गर्भधारणेला अडचण येऊ शकते. अंगावरून पांढरे जाणे म्हणजे काही त्रास आहे याची कल्पनाच बऱ्याचदा स्त्रियांना नसते. त्यामुळे बरेच दिवस असा त्रास अंगावर काढला जातो. वंध्यत्व ही तक्रार घेऊन येणाऱ्या अनेक जोडप्यांमध्ये सगळ्या तपासण्या नॉर्मल असतात, परंतु गर्भधारणेला अडचण येते. त्यावेळेला खोलात शिरल्यावर मूळ कारण लक्षात घेतल्यावर असे लक्षात येते की योनी मार्गातील व मूत्रमार्गातील बऱ्याच काळ दुर्लक्षित असे जंतुसंसर्ग त्या ठिकाणी सापडतात. काही स्त्रियांनी यावरती उपचारही घेतलेले असतात, मात्र या ठिकाणचा जंतुसंसर्ग ठीक होणे फार अवघड असते. विशिष्ट औषधांनी लक्षणे जरी तात्पुरती कमी झाली असली तरी इन्फेक्शन मात्र तसेच राहते आणि कारण मिळाले की वर उफाळून येते. अर्थातच यामुळे गर्भधारणेची क्षमता कमी झालेली असते. या सर्व तक्रारींमध्ये आहाराचाही विचार महत्त्वाचा आहे. त्यामुळे अतिशय मसालेदार, आंबट, तिखट, कोरडे पदार्थ टाळावेत. अतिप्रमाणात मांसाहार, अंडी, छोले, राजमा, वाटाणे इत्यादी पदार्थ वर्ज्य करावे. आयुर्वेदिक पद्धतीने चिकित्सेचा विचार केल्यास आयुर्वेदिक औषधांनी सिद्ध काढ्याने योनीचे धावन करणे, धूपन करणे, औषधी सिद्ध तेलाचा पिचू योनी ठिकाणी ठेवणे इत्यादी उपचार करावे लागतात. त्यासाठी आपण दिव्यस्पर्श आयुर्वेद रुग्णालय व संशोधन केंद्र या ठिकाणी नक्की येऊन माहिती घ्यावी व अवश्य भेट द्यावी. धन्यवाद.